गुरुवारचा दिवस आहे म्हणजे उपवासाचा दिवस आहे. तर मी इकडे दही काढून घेते खाण्यासाठी, हे पण आलेले आहेत. आणि या व्हिडिओमधले काही पार्ट माझ्या हातून डिलीट झालेले आहेत, म्हणजे व्हिडिओ तर मी केलेला होता पूर्णपणे, पण डिलीट झाल्यानंतर असो. इकडे दही घेतलं, यामध्ये मी थोडंसं दूध टाकलेलं आहे आणि साखर, म्हणजे खूप छान हे बनून तयार होतं पिण्यासाठी, खाण्यासाठी, म्हणजे उपवासा दिवशी ना. आणि अशा गरमीमध्येही थंड असं दही साखर आपण खाल्लो ना छान असतं. तर इकडे शिरूला बघू शकता, नीळचा डब्बा घेतलेला आहे, म्हणजे जे नीळचा डब्बा रिकामा झालेला होता ना, काहीतरी काही काहीतरी काही याला खाण्यासाठी लागतं, म्हणजे खात नाही, फक्त चावण्याचं काम करत असतं. तर दिलेलं आहे त्या डब्यासोबतच केव्हापासून याचे खेळ चालू आहेत, ते घेऊन इकडून तिकडं तिकडून इकडं ते पडायचं, त्याला परत घेऊन यायचं आणि याचे खेळ चालू आहेत असे. शेरू आपल्याच मस्तीमध्ये असतो, ज्या वेळेत की कोणी त्याला दिसत नाही त्यावेळेत. आम्ही जर दिसलो की मग कपडे धरून वड मागं ये, हे चालू असतं. तर आमचं दही फळं खाऊन झालं, हे परत गॅरेजला गेलेले आहेत आणि दिनेश गॅरेजमध्येच थांबलेला होता, आत्ता आलेला आहे आणि एक सरप्राईज दाखवत आहे. तर इकडं काय आणलेलं आहे तर नवीन मोबाईल, म्हणजे न्यू मोबाईल आलेला आहे. म्हणजेच तुम्हाला माहिती आहे दिनेशचं ॲडमिशन होतं भालकीला, म्हणजे ज्या कॉलेजमध्ये दिनेशचं ॲडमिशन होतं तिथं मोबाईल अलाउड नव्हता. जोपर्यंत की पूर्ण 12वी होत नव्हती तोपर्यंत आम्हाला मोबाईल देण्याची म्हणजे परमिशनच नव्हती यांना मोबाईल यूज वगैरे करण्याची, त्यामुळे आम्ही घेतलेलं नव्हतं. दीपकचंही तसंच झालेलं होतं, 12वीच्या नंतरच त्याला मोबाईल भेटला. आता दिनेशला पण 12वीच्या नंतरच आणलेला आहे. तर हे बघा दाखवत आहे मोबाईल, म्हणजे अगोदर जे जे त्यामध्ये हे दिलेले पावत्या वगैरे ते सगळ्या काढून बघत आहे, चेक करत आहे. परत इकडं मोबाईल कवर आहे, म्हणजे खूप खुश आहे दिनेश. म्हणजे जे माझ्यापासला मोबाईल होता तोच घेत होता, मी देत नव्हते, कारण मला व्हिडिओ बनवायचं, एडिट करायचं, हे यामध्येच भरपूर वेळ लागायचा. मग कधी देणार, संध्याकाळच्या वेळेत थोडंसं घेऊन बसायचं, मग परत मी घ्यायचे, असं होत होतं. आता त्याच्यासाठी स्पेशल नवीन मोबाईल आलेला आहे, तर खूपच खुश आहे. तर हे कवर वगैरे घालत आहे आणि मोबाईल कुठला आहे तर ओप्पोचा आहे, छान आहे, क्वालिटी वगैरे छान दिसत आहे. तर हे बघा बघत आहे चालू वगैरे करून, आणखीन सिम टाकलेली नाही आहे. नवीन मोबाईल म्हणजे अगोदर दिनेशला पण माहिती नव्हतं, मला पण माहिती नव्हतं की नवीन मोबाईल घेणार आहे ते, तर घेऊन पाठवून दिलेले आहे दिनेशपाशी. तर चेक करत आहे कशी आहे क्वालिटी काय नाही, म्हणजे व्हिडिओ वगैरे फोटोज क्वालिटी कशी आहे काय नाही, कॅमेरा चेक करत आहे आणि व्हिडिओ पण बनवत आहे. मला पण दाखवत आहे मम्मी बघ खूप छान दिसत आहे सगळं. म्हणजे जे माझ्यापासला मोबाईल आहे तो पण व्यवस्थित आहे, विवोचा आहे तो आणि दिनेश जे आणलेला आहे ते ओप्पोचा आहे. तर दिनेशला आज खूप मोठं सरप्राईज भेटलेलं आहे, म्हणजे अगोदर काही माहिती नव्हतं, अचानकच घेऊन दिले, म्हणजे माहितीच नव्हतं की घ्यायचं आहे की नाही.
तर हे चार्जर वगैरे सगळं त्याच्यासोबत आलेलं आहे, तर ते पण सगळं काढून ठेवत आहे. आणि माझी पण सगळी कामं आवरलेली आहे, तर मी पण निवांत बघत बसलेली आहे. म्हणजे काहीतरी नवीन वस्तू आपल्या घरी आली की बघण्याचं खूप एक्साइटेडमेंट राहतं. तर इकडं चार्जिंग वगैरे इकडं बोर्डाला लावून ठेवत आहे. म्हणजे सगळं जे आहे ना वेगवेगळे वायर वगैरे होते सगळे जुडवलेलं आहे आणि तिथं लावत आहे. म्हणजे आता जेव्हाही चार्जिंग वगैरे लावायचे इथंच लावता येतं, तर तिथंच ठेवलेलं आहे सगळं. तर दिनेश आज खूपच खुश आहे, खूप आनंदी आहे. म्हणजे सरप्राईज भेटला आज, खूप छान त्याला वाटलेलं आहे आणि खूप आनंदी पण आहे. तर इथं चार्जिंग वगैरे लावून चेक करत आहे की कशा पद्धतीने म्हणजे स्लो आहे की स्पीड आहे चार्जिंग, ती बघत आहे. परत इकडं त्याचा बॅक कॅमेरा म्हणजे बॅक कॅमेरा जे आहे ते कसं आहे ते चेक करत आहे. म्हणजे आजकाल मुलांना ना कॅमेरा जे आहे ना ते क्वालिटी चांगली असली पाहिजे. आणि या मोबाईलची बॅक साईड जी आहे ना ते व्हाईट कलरची आहे, बघू शकता. कॅमेरे पण छान आहेत. तर दीपकला जो दिलेला आहे तो माझ्यापासलाच दिलेला होता, म्हणजे अगोदरचा जो होता. आता दिनेशला जे आहे ना नवीनच मोबाईल आलेला आहे. आणि तुम्ही विचारत होता की ताई दीपक कधी येणार, तर दीपक 6 महिन्याच्या नंतरच येणार आहे ताईनो. तो डिसेंबरमध्ये येईल घरी. म्हणजे ट्रेनिंगला जाण्या अगोदर म्हणणं होतं की 6 महिन्याची ट्रेनिंग आहे, पण आता म्हणत आहेत 7 किंवा 8 महिने लागणार आहेत पूर्ण. तर डिसेंबरमध्येच दीपक घरी येईल. आता ट्रेनिंगवरती आहे तो आणि 8 दिवसाला एक वेळा मोबाईलवरती बोलणं होतं त्याचं फोनवरती. म्हणजे दररोज मोबाईल पण अलाउड नाही, फक्त रविवारी मोबाईल दीपकला देत असतात आणि रविवारीच आमचं बोलणं होतं. म्हणजे लहानपणापासून मुलं आपल्याजवळ राहतात, लहानाचे मोठे करतो, आज बोलण्याची परमिशन नाही आहे. जर मी लावला तरी पण तो मोबाईल स्विच ऑफ येतो, कारण ते मोबाईल त्यांच्याकडे असतो, देतच नाहीत त्याला, फक्त रविवारी भेटत असतो. तर दिनेश इकडे जे जे अगोदरची मोबाईलची खरेदी झाली सगळे कवर मी ठेवलेले आहेत, तेच आणत होता, दाखवत होता की एक ओप्पोचा आहे, एक विवोचा आहे, एक रेडमीचा आहे, असं दाखवत होता. तर असं ताईनं थोडीफार माझीही कामं राहिलेली आहेत तीही आवरून घेते. म्हणजे कपडे धुल्यानंतर लवकरच हडकलेले आहेत, तर सगळे कपडे मी घडी घालून ठेवलेले आहे जागे जिथं पाहिजे तिथं, म्हणजे सकाळी घाई गडबडीने मिळून जावं अशा प्रकारे मी ठेवत असते. जे बाथरूममध्ये ठेवायचे ते ठेवत असते, जे घडी घालून ठेवायचे आहेत तर वेगळे स्टँडमध्ये ते ठेवलेले आहेत. आणि हे जी सगळी कामं आहेत ना ते दुपारच्या वेळेस मी आवरते, कारण सकाळी आपल्याला वेगळीच घाई गडबड असते स्वयंपाकाची, जेवणाची, खाण्याची. इव्हनिंगच्या वेळेत वेगळीच घाई गडबड असते, दुपारच्या वेळेत आपण फ्री राहतो, जे हे एक्स्ट्राची कामं असतात यावेळेत मी आवरत असते. आणि हे थोडीफार इस्त्रीचे कपडे आहेत आणि फॅन ऑन केलेत. खूप गरमी आहे, खूप दगदग आहे, या गरमीचं काही सांगूच नका, खूप डोक्यावरून गेली गरमी, अंगावाटी पाणी जात आहे, इतका त्रास या गरमीचा होत आहे. फॅनची गरम हवा येते, कूलर लावलं तर थोडंसं व्यवस्थित वाटतं, फॅन लावूनसुद्धा न लावल्यासारखी अशी परिस्थिती आहे, इतकी गरम ते हवा येत आहे फॅनची. तरी पण थोडंसं समोरचा एरिया असा आहे ना आपला की समोर घरं नाही आहेत, खुला एरिया आहे, त्यामुळे थोडीशी हवा येतच असते दिवसभर, तितकी दगदग होत नाही, तरी पण गरमी खूप आहे या वेळेमध्ये. तर इस्त्रीचे कपडे जे आहेत ना ते मोजून ठेवले आहेत, म्हणजे थोडेफारच आहेत, फक्त यांचेच होते ते ठेवलेले आहेत मी आतमध्ये, आणखीन इस्त्रीला देणार नाही आहे, म्हणजे एक 4-5 जोड झाल्यानंतरच देत असते. आता आलेली मी किचनमध्ये आणि येते वेळेस इकडं हे फरसण घेऊन आलेले आहेत, तर फरसण मी भरून ठेवत आहे. थोडेफार खायला दिलेले आहेत आणि बाकीचे मी म्हणजे असंच ठेवलं तर नरम पडतात लवकर, म्हणून अगोदर मी डब्यामध्ये भरून ठेवून देते. आणि याच्यासोबत जे आहे ना मिरची आलेली, उकडलेली मिरची असते, मीठ लावून उकडतात नंतर तळतात असं म्हणत होते आणि ते तिखटपणा नसतो त्यामध्ये, म्हणजे फरसणसोबत खाण्यासाठी स्पेशल असतात ते. मी काही खाल्लेलं नाही आहे, खूप झणझणीत लागतात ते, फक्त फरसणच खायला आवडतं मला. थोडंफार खाल्लं आणि बाकीचं मी डब्यामध्ये भरून ठेवत आहे. म्हणजे खूप सारं घेऊन आलेले आहेत, बघू शकता. छान आहे, म्हणजे टेस्ट छान आहे याचा. किचनची थोडीफार कामं झालेली होती ते आवरून घेतलेली आहे. म्हणजे साखर काढायची डब्यामध्ये, ते पण सकाळच्या वेळेत घाईगडबड होऊन जाते, कारण उठल्यानंतर चहा बनतोच बनतो, ते पण भरून ठेवलं. आणि इकडं फरसण पण मी डब्यात भरून ठेवलेले आहेत, सगळं मी जागेत व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. म्हणजे वरच्यावर आपण हे करत राहतो म्हणून ते सगळं व्यवस्थित राहतं, नाहीतरी सगळं जिकडल्या तिकडे पडतं आणि धूळ खूप जमते. तर जेव्हाच्या तेव्हा डबे व्यवस्थित पुसून मी अलमारीत लावून देते. आणि घरामध्ये सर्वात महत्त्वाची किचन असते. किचन जितकी क्लीन आहे तितकं पूर्ण घर स्वच्छ वाटतं. तर किचनमध्ये वरच्यावर हात फिरतच असतो आपला, कुठं धूळ जमली, कुठं डबे क्लीन करायचे आहेत, सगळं मी वरच्यावर करत असते आणि व्यवस्थित ठेवत असते. तर किचनचं झाले थोडंफार काम. आता आली मी बेडरूममध्ये. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हणत असते की घरामध्ये तीन वस्तू ज्या ना खूप इम्पॉर्टंट असतात. पहिली तर आहे किचन, दुसरं आहे बेडरूम, तिसरं आहे बाथरूम. या तीन गोष्टी क्लीन असल्या की पूर्ण घर आपलं क्लीन आहे. तर अगोदरची बेडशीट मी काढलेली आहे, परत मी उशीचे खोळ पण काढलेले आहेत आणि वेगळे जे बेडशीटसोबत येतात तेच मी टाकणार आहे. म्हणजे अगोदरच्या वेळेस जेव्हा मी घालत होते त्यावेळी धुवायला घेतलेले होते, एक ते आणि एक हे असं झालेलं होतं, पण ह्या जे बेडशीटसोबत आले तेच मी आज घालणार आहे, म्हणजे त्याच्या मॅचिंगचेच आहेत. आणि इकडच्या साईडला मी जे आहे ना बेडशीट आतमधल्या साईडला मी घातलेली आहे, म्हणजे ते लवकर विक्रमाळ होणार नाही. आणि कंगव्याच्या ह्याच्यानं मी पूर्णपणे हे केलेलं, म्हणजे हात जात नव्हता तिकडच्या साईडला, भीतीच्या कडेला आहे आपलं बेड, त्यामुळे कंगव्यानं मी हलकं हलकंसं जे आहे ना मधल्या साईडला थोडीफार बेडशीट जे आहे ना ते घातलेले आहे, लवकर ते निघणार नाही. आणि इकडच्या साईडलाही मी खालच्या साईडला म्हणजे एकदम टाईट अशी बेडशीट हे बसलेली आहे आणि ह्याच्याच मॅचिंगची मी खोळ पण घालणार आहे. आणि ही जी बेडशीट आहे ना मला खूप आवडते, यावरती खूप सुंदर असे फ्लावर बनलेले दोऱ्यानं बनवलेले आहेत, किती वेळा धुवाई खराब होणार नाही, खूप छान क्वालिटीची आहे. पण धुण्यासाठी ना खूप जड आहे, <laughs> धुत वेळेस कळतं की बाबा किती आहे, जसं पाण्यात घालू तसं ना खूप जड होते, ह्याने उचलणार नाही. आणि वॉशिंग मशीन असणाऱ्याच्या घरात ठीक आहे, व्यवस्थित आहे, पण मला हातानं धुवायचं असतं, धुत वेळेस मात्र खूप वैताग येतो. पण खूप सुंदर दिसते, बघू शकता खूप सुंदर याची डिझाईन आहे. जेव्हा मी पहिल्यांदा बघितलं ना त्याच वेळा पसंत केली होती, खूप खूप आवडलेली होती मला. धुण्यासाठी थोडीशी जड आहे पण दिसायला खूप सुंदर आहे. तर ही बेडशीट अंतरली आणि जी अगोदरची होती ती थोडीशी पातळ आहे, म्हणजे धुण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने ती धुवली जाते. तर आता यावेळेत रोजचे कपडे वगैरे धुवून झालेले आहेत, आता फक्त मी बकेटात भरते. जी ही दिवसभराचे कपडे असतात किंवा काही असतं एक्स्ट्रा जर असलं तर मी बकेटात भरते इथल्या इथं, म्हणजे सकाळी आपल्याला पटकन घेता येतं. म्हणजे जिथं आपण हँगरला कपडे ठेवले इकडे तिकडे ठेवले तर सकाळी शोधाशोध होते आपली. तर या वेळेमध्येच मी सगळं दुपारच्या वेळेतच सगळं बकेटात वगैरे भरून ठेवत असते. तर दिवसभरात हीच कामं झाली. आता संध्याकाळची वेळ आहे आणि रात्रीचा स्वयंपाक चालू आहे. आज विचार केला की स्वयंपाकात काय बनवावं, म्हणजे भरपूर विचार केला की भाजीत काय बनवावं. खूप प्रश्न असतात आपल्याला मोठं की भाजी काय बनवावी. दररोज फ्रीजमध्ये भरून जर भाज्या असल्या तरी पण विचार करतो आणि रिकामं फ्रीज असलं तरी पण विचार करतो की काय बनवायचं बाबा, आज काय बनवायचं. तर असो हे प्रत्येक लेडीजचा प्रॉब्लेम आहे.
तर आता इकडं मी मेथी आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि एकदम बारीक असं कट करून घ्यायचं आहे. कांदे लसूण हे पण मी करून घेत, म्हणजे कांदे बारीक कट करून घेतले, लसूण सोलून घेतलेला आहे आणि मी पिठलं बनवणार आहे मेथीची भाजी टाकून. खूप छान आणि टेस्टी बनवून तयार होतं आणि संध्याकाळच्या वेळी एकदम छान ऑप्शन आहे हे. रात्री जास्त भाजी बनवली खपत नाही, तामझामी करायला नको वाटतं. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि खाण्यासाठी खूपच टेस्टी हे बनतं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी याला वेगवेगळे नावं दिलेली आहेत. मी पिठलं म्हणते, जसं बेसनचं बनतं आणि काही ठिकाणी याला झुमका झुमका असंही नाव दिलेलं आहे. तर इकडे मी भात लावलेले, कुकरला भात शिजलेला आहे. आता पटकन हे पिठलं बनवून घेऊया. कढई ठेवलेली आहे गॅसवरती, यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊया. बाकीची पूर्ण तयारी मी करून घेतलेली आहे. यामध्ये पालकही टाकू शकता तुम्ही, पालक टाकूनही खूप छान बनतं किंवा आपल्याकडे मेथी पालक काही नाही त्यावेळी ते आपण असंच बनवू शकता. खूप छान टेस्टी आहे पिठलं म्हणून तयार होतं. दिनेश इकडं कलिंगड खायला घेत आहे, म्हणजे थोडंसं आल्यानंतर थोडंसं गरम वाटतो, मी फ्रीजमध्ये ठेवलं तर आता खायला घेतलेलं आहे. म्हणजे <laughs> दिवस मावळना काहीतरी काही आपलं तोंड चालूच असतं. तर इकडं 2 चमचे तेल घेतलं, तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलं, कढीपत्ता टाकलेला आहे. यामध्ये कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान येतो. तर 4-5 पान कढीपत्ता टाकला. नंतर मी ठेचलेला लसूण 5-6 पाकळ्या टाकलेला आहे. परतून घेऊया. लसणाचा हलकासा कलर चेंज झाला की आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. आणखीन एक प्रकार आहे यामध्ये, म्हणजे आपण थोडीशी हरभरा डाळ आणि खूप सारे कांदे टाकून ते बनवलं जातं. खूप छान टेस्टी ती भाजी बनते. कधीतरी मी शेअर करेन, खूप छान बनते हरभरा डाळ वगैरे टाकून. तर इकडं कांदे टाकलेत, परतून घेतलं. हलकासा कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. तर थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे आणि जी मेथीची भाजी कट करून ठेवलेली होती ते टाकायची आहे, कोथिंबीर टाकायची आहे, परतून घ्यायचं आहे आपल्याला. जसं जसं आपण परतत गेलो तशी भाजी एकदम थोडीशी होते, बघू शकता तुम्ही. खूप सारी वाटत होती अगोदर, पण जसं फोडणीत गेली तशी एकदम कमी झालेली आहे. यामध्ये ना हिरवी मिरची पेस्ट असली तर खूप छान फ्लेवर येतो, पण आता हिरवी मिरची नाही आहे, मिरची आहेत पण आता भाजणं वाटणं भरपूर वेळ जाणार आहे आणि लेटही झालेला आहे. तर मी लाल मिरची पावडर टाकली, परतून घेतलं. नंतर मी यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि पाणी टाकलेलं आहे. पाणी मी थोडंसं जास्त टाकलं, म्हणजे थोडंसं जे आहे ना भाजी सैल बनवणार आहे. म्हणजे आता वरण हे ते वेगळं मी काही बनवणार नाही, हीच भाजी भातासोबत आणि भाकरीसोबत दोन्हीसोबतही होणार आहे. खूप छान बनते. चवीपुरतं मीठ टाकलं आणि झाकून ठेवलेलं तो पाण्याला उकळी येईपर्यंत. पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस कमी केलेला आहे आणि थोडंफार थोडंफार बेसन टाकत आपल्याला छान मिक्स करायचं आहे. यामध्ये गुठळी होऊ द्यायची नाही आहे. जर असं जमत असेल तर गॅस पूर्णपणे बंद करा, नंतर आपण चालू करून शिजवू शकतो. पण मी तर गॅस कमी केलेला आहे, थोडंफार पीठ टाकत म्हणजे बेसन टाकत टाकत मी छान मिक्स करून घेत आहे. तर बघू शकता यामध्ये थोडेफार गुठळ्या दिसत आहेत, पण अशा पद्धतीने आपण घाटून घाटून गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. खूप छान हे बनवून तयार होतं. याचा टेस्ट तर अमेझिंग असतो आणि संध्याकाळच्या वेळेत खूप छान ऑप्शन आहे. म्हणजे जास्त भाजी आपल्याला खपणार नाही, तर थोडंफारही बनवलं तरी पण छान लागतं. छान मिक्स केलं, शिजवून घेऊया. तर पिठलं बनलं, जेवणं खाणं झालं. <laughs> यांना पिठलं खूप आवडतं. तर हा दुसरा दिवस आहे आणि मी इकडं मखाणे मागवलेले आहेत. हे मखाणे इथं भेटत नव्हते कमलनगरमध्ये, म्हणजे भरपूर दुकानामध्ये आम्ही शोधाशोध केली. नंतर मी हे ऑनलाईन ऑर्डर केलेले आहे, तर आज आलेले आहेत. तर मी डब्यात भरून ठेवत आहे. मखाण्याचे ना खूप सारे रेसिपी बनतात, खीर बनवू शकतो आपण, आणखीन बाकीच्या खूप साऱ्या रेसिपी याच्या बनतात आणि जेव्हा ही रेसिपी मी बनवेन शेअर नक्की करणार आहे.
तर या डब्यामध्ये मी भरून ठेवणार आहे. म्हणजे या फायबरच्या डब्यामध्ये मी हे मखाने भरलेले आहे. तर बघू शकता पूर्ण डब्बा भरलेला आहे. म्हणजे याच्या खूप साऱ्या रेसिपी बनतात. तर इथल्याही तुम्हाला घेता येईल. म्हणजे वरच्या साईडला ठेवले किंवा इस्टीलच्या डब्यात वगैरे ठेवले तर ते दिसणारही नाही. तर अशा पद्धतीने ठेवलं तर आपल्याला कधी ऑप्शन नसलं, काही बनवायचं असलं तर समोर दिसल्यानंतरही आपण पटकन घेऊन ते बनवू शकतो. तर मखाने मी पहिल्यांदाच बघितलेले आहेत आणि पहिल्यांदाच मी <laughs> मागवलेले पण आहेत. म्हणजे इथे भेटतच नव्हते मला. तर हे कसे आहेत ना, एकदम मुरमुरे जसे असतात ना तशाच पद्धतीनं आहेत. म्हणजे अगोदर वाटत होते कसे असतील हे, म्हणजे इथे भेटत नव्हते ना. आणि दिनेश इकडे <laughs> थोडेसे खायलाही घेतलेलं आहे, म्हणत आहे मम्मी खूप छान लागत आहेत. तर मखाने मी भरून ठेवलेले आहे. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.